ना अटकेंगे ना भटकेंगे, पढ़ने लिखने में हम तेज रहेंगे।
क्यू आर कोड स्कैन करेंगे।
हल होंगे सवाल अब भाषा गणित के, रास्ते बिल्कुल आसान लगेंगे।
रेडी हैं आप सभी? आपका पूरा प्रोसेस देखना है, समझना है और फिर घर जाकर इस।
क ख ग या हो ए बी सी, सीखने का एक जुनून रहेगा। होगी ये भारत की सदी, शिक्षा से ना कोई दूर रहेगा। अब हर बच्चा निपुण बनेगा, अपना भारत देश बढ़ेगा।
दोन कुपे करायचे, एक मोठे थोडे साखरेचा, एक जास्त साखरेचा. तू आधी कोणता खाशील बरं? ते निश्चितच काय म्हणेल, जास्त साखरेचा खातो म्हणते, है की नाही? मग खाईल तुम्ही खाईल त्याच्या आधीच खाऊन टाकेल. मग ते लहान मोठं समजेल की नाही?
लक्ष्मीबाई गटाची मी लीडर माता आहे. माझ्या पाल्यांना शिकवण्यासाठी मी या आयडिया व्हिडिओचा फार फायदा होतो. माझ्या गटात मी या आयडिया व्हिडिओमध्ये सर्व कृती माता पालकाकडून करून घेते. नवीन शिकण्या नवीन शिकल्यामुळे बऱ्याचशा नवीन नवीन गोष्टीची माहिती आम्हाला मिळते. निपुण भारत कार्यक्रमाचा हा निपुण भारत कार्यक्रमाचा हा उपक्रम अतिशय छान आहे. नक्की आम्हा स्त्रियांना व आमच्या मुलांना फायदा होतो. धन्यवाद.
सर, मला काय लिहाय वाचता येत नाही. माझी सून वारली पॅक लागून. माझे लहान लहान लेकरं होते. सरनं वह्यासुद्धा घेऊन दिल्या आमच्या लेकराला. आणि मग मॅडमनं आमच्या पोरीला खूप वळण लागले. मग आता ते असे खेळ असे यायचे. मग आई मला, आई नाही तर कोण येणार संग? मी म्हणलं, मी येते की बाई, मी तुझी आई आहे. मग चल, आज खेळ आहे तुला, सात असं पाणी टाकायचं आहे, तुला येते काय? मी म्हणलं, येते मला. मग चल माझ्या संग. मग मी यायची तिथं जायची. मग मी असं त्या ह्या पोरीहून मी जिंकले. आई तू छान जिंकलीस म्हणजे मला छान वाटायचं. मी आता जाते शाळेत. म्हणजे आज म्हणजे आई तुला यावंच लागेल. म्हणजे त्या शिक्षकानं, त्या मॅडमनं, त्या सरनं तुम्ही सांगल्याबद्दल आमच्या लेकराला खूप केलं. आशीर्वाद ते राहू द्या.
माता पालक माता पालक निपुण भारत अभियान माता पालक गट आयडिया काय आहे, कशासाठी आहे? महाराष्ट्र शासनाने आपल्या मुलांना मुलांचा शिकण्याचा पाया भक्कम करण्यासाठी निपुण भारत अभियानाची आखणी केलेली आहे. आणि लिहिणं वाचणे इयत्ता तिसरी पहिली ते तिसरी मध्ये शिकणाऱ्या मुलांना लिहिणं, वाचणं, संख्या, अंक उजळणीचं मूल्यमापन विकसित करणे आणि त्याला गणित गणित चांगलं शिकवणे, त्याचा पाया मजबूत करण्यासाठी महाराष्ट्र शासनाने त्या पाया मजबूत केलेला आहे. अंक उजळ लिहिण पहिली ते तिसरी पर्यंत शिकणाऱ्या मुलांना लिहिणं, वाचणे, अंक उजळणीचं मूल्यमापन विकसित करणे हा त्याचा मुख्य उद्देश आहे. एवढंच बोलतो.
जिचं नाव आहे काही करून पाहूया. सर्व मातांनी एका ओळीत उभे राहा. प्रत्येक मातेसमोर ठराविक अंतरावर.
तरच नदीत जाऊ नका सांगितलं.
नदी दोन्ही पायाने उडी, किनारा पटकन हा, जे लेट करत ते आउट. नदी किनारा, नदी किनारा, नदी किनारा, किनारा, नदी किनारा, नदी नदी किनारा, नदी किनारा, नदी किनारा, नदी नदी किनारा, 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 नदी किनारा, नदी किनारा. नदी म्हणल्या होत्या, नदी म्हणल्या होत्या आधी. आधी म्हणल्या.